सोन्याची गुलाबदानी, बाबुराव अर्नाळकर. प्रकरण 2. त्याच रात्री मुंबईच्या मजूर वस्तीतल्या एका भिकार चाळीत एक तरुण मनुष्य आपल्या कोठडीच्या खिडकीजवळ उभा राहून विचार करीत होता. हा तरुण वयाने सुमारे 27 वर्षाचा असून त्याची शरीरयष्टी मजबूत होती. त्याच्या शरीराची ठेवण रुबाबदार असून त्याची राहणी तो ज्या वस्तीत राहत होता तेथील नसावी असे स्पष्ट दिसत होते. दुर्दैवाच्या ओहोटीत सभ्य वस्तीतून तो या खालच्या वस्तीत ओढला गेला असावा असे दिसत होते. त्या खोलीत एका बाजेवर निजलेल्या एक छोट्या बाळाला जवळच बसलेली एक तरुण स्त्री थोपटीत होती. तिच्या खंगलेल्या चेहऱ्यावरून पोरवयातच ती मातृपदाला पोचलेली असल्यासारखे दिसत होते. मूल तापाने फणफणले होते. तापातल्या हालचालीमुळे बाजूला सरकणारे त्याचे फाटके पांघरूण ती वारंवार सारखे करीत होती. घरात सर्वत्र दारिद्र्याचे साम्राज्य पसरलेले दिसत होते. तो तरुण एखाद्या लक्षाधीशाचा एकुलता एक मुलगा होता असे कोणी म्हटले असते तर ते कोणाला खरे तरी वाटले असते काय? नाही. पण वस्तुस्थिती अशीच होती. प्रेमासाठी त्याने संपत्तीचा व पित्याचाही त्याग केलेला होता. शेजारच्या खोलीतल्या घड्याळात 10चे ठोके पडले तेव्हा झोपलेले मूल जागे होऊन खोल आवाजात रडू लागले. त्याच्या आईने खाली वाकून त्याला जरा वेळ कुशीत घेऊन थोपटताच ते पुन्हा झोपी गेले. तिच्याकडे पाहून तो तरुण म्हणाला, मुलीची तब्येत आता बरी आहे ना? होय, ती म्हणाली. डॉक्टर म्हणाले ती लवकर बरी होईल. ते म्हणत होते की तिला चांगलं पौष्टिक अन्न दिलं पाहिजे. जाता जाता ते आपलं बिलसुद्धा देऊन गेले आहेत, पण अजून औषध मात्र आलेलं नाही. त्यांचा गडी बादली घेऊन येईल असं मला वाटत होतं, पण माझी कल्पना खोटी ठरली. बिलाचे पैसे दिल्याशिवाय त्यांच्याकडून आणखी औषध आणता येईल असं मला वाटत नाही. त्यांनी सहजपणे पैसे मागितले नाहीत ना? नाही, पण लवकरच ते स्पष्टपणे सांगतील असा रंग दिसतो. त्याची पत्नी म्हणाली, आपण कबूल केलेल्या दिवशी आपल्याला त्यांना पैसे देता आले नाहीत. आणखी ते देता येतील असं मला वाटतही नाही. म्हणजे काय? असं निराश होऊन कसं चालेल बरं? आपणच धीर सोडला तर मी कोणाच्या जीवावर तग धरणार?
काम मिळविण्याचा प्रयत्न करीत राहणं ही तर आपल्या हातची गोष्ट आहे ना? आपण असा प्रयत्न पूर्वी करीत होता, पण हल्ली मात्र मला संशय वाटू लागला आहे. म्हणजे काय? त्याने आश्चर्याने विचारले. आपल्याला वाईट संगत लागली आहे असं मला वाटतं. परवा संध्याकाळी आपल्याबरोबर काही मवाली हिंडत असलेले मी पाहिले. हे लक्षण मला ठीक दिसत नाही. छे छे, तो खांदे उडवून म्हणाला. ते मोठे चांगले लोक आहेत. सहज गमतीने आम्ही चहा प्यायला हॉटेलात गेलो होतो इतकंच. तिच्यावरून दृष्टी काढून तो पुन्हा विमनस्कपणे खिडकीतून बाहेर पाहू लागला. हा तरुण कोण होता? तो फुलवाडीच्या श्रीमंत मल्हाररावांचा एकुलता एक मुलगा होता. एका काळी तो आपल्या बापाचा जीव की प्राण होता. व्यापाराचे शिक्षण घेण्यासाठी मुंबईच्या एका मोठ्या कंपनीत तो उमेदवार म्हणून राहिला होता. मुंबईच्या राहणीत मनुष्याला अनेक प्रकारचे अनुभव येतात. वेगवेगळ्या अनुभवांशी त्याचा संबंध घडून येतो. कल्पनाही होणार नाही अशा प्रसंगांतून त्याला पार पडावं लागतं. मल्हारराव कुळवाडीस राहावयास गेल्यापासून त्यांचा मुलगा रघुनाथ हा एकटाच स्वतंत्रपणे मुंबईस एका चाळीत राहत असे. त्याच चाळीत राहणाऱ्या एका गरीब कुटुंबाशी त्याचा स्नेह जडून स्नेहाचे रूपांतर लवकरच नात्यात झाले. तो एकाएकी मरण पावल्यावर त्याची बायको व मुलगी ही अनाथ झाल्यामुळे रघुनाथाचा त्यांच्याशी अधिकाधिक संबंध येऊ लागला. काही काळानंतर त्याचे तारेशी त्या मुलीशी गुप्तपणे लग्न लागले. आपला हा संबंध आपल्या बापाला आवडणार नाही अशी त्याची कल्पना होती व ती पुढे खरीही ठरली. रघुनाथाच्या लग्नाची बातमी फार दिवस गुप्त राहिली नाही. ही गोष्ट समजताच मल्हारराव इतके संतापले की त्यांनी रघुनाथाबरोबरचा सर्व संबंध एकदम तोडून टाकल्याचे जाहीर केले. रघुनाथाने आपल्या तोलाच्या मुलीशी गुप्त विवाह केला असता तर त्यांना इतका संताप आला नसता. पण तारेसारख्या हीन दर्जाच्या व गरिबीत वाढलेल्या मुलीशी त्याचे लग्न लावल्यामुळेच ते इतके पिसाळले. रघुनाथला घरखर्चासाठी त्यांनी एक पैसाही देण्याचे नाकबूल केले. हवी तर तू भीक माग, हवा तर उपासाने तडफडून प्राण सोड, पण याउपर तुला माझ्याकडून एक कवडीही मिळणार नाही, असे त्यांनी त्याला स्पष्टपणे सांगून टाकले. तेव्हा बिचाऱ्या रघुनाथला स्वतःच्या पोटापाण्याची तरतूद करण्यासाठी घराबाहेर पडावे लागले. बेकारीच्या दिवसात त्याला कोठेही नोकरी मिळेना. जवळ असलेली रोकड रक्कम लवकरच खलास होऊन गेली. तेव्हा त्याने आपले सामानसुमान विकून टाकून मजुरांच्या वस्तीत अगदी शिकस्तीच्या कमी भाड्याची जागा घेतली. त्यानंतर त्याच्या जवळचे विकत येण्यासारखे सर्व संपले. बाजारात त्याची पत अशी कोठेही राहिली नाही. उधारीने माल मिळेनासा झाला. तेव्हा या छोट्या दुर्दैवी कुटुंबाची उपासमारही होऊ लागली. सर्व अपेष्टा सहन करावयाची या पतीपत्नीची तयारी होती, पण त्यांच्या सांसारिक जीवनाच्या पहिल्या गोंडस प्रतिमेचे हाल होत असलेले त्यांच्याने पाहावेच ना. आज मुलगी मरणाच्या दारात पडलेली आहे व तिला औषध आणावयास पैसे नाही. डॉक्टरांनी मुलीला पौष्टिक अन्न द्यावयास सांगितले आहे व तिला पिठाचे पाणी करून देण्याइतकेही पीठ घरात नाही. ही स्थिती मनात येताच रघुनाथाचे नेत्र अश्रूंनी भरून आले. स्वतःचे दुर्दैव हेच आपल्या पित्याच्या निष्ठुरतेपेक्षा अधिक बलवत्तर असल्यामुळेच आपल्याला वाईट दिवस आले आहेत असे रघुनाथ वारंवार स्वतःचे समाधान करून घेई. पण त्याच्या लाडक्या मुलीचे हाल होत असलेले उघड्या डोळ्यांनी त्याच्याने जेव्हा पाहावेनात तेव्हा दुःखाने त्याच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. ते पाहून तारा बिछाण्यावरून उठली व दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकून त्याच्या केसावरून हात फिरवीत म्हणाली, नका, असे अश्रू ढाळू नका. त्यांनी माझ्या अंतःकरणाला घरे पडतात. नका हो नका. हळूहळू तिच्याही डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागले. आपण आता काय करायचं हो? घरात दाणाही नाही. माझ्या बाळीचं कसं होईल? आणखी आपण तरी किती दिवस तग धरणार? तू धीर सोडू नकोस. काय करायचं ते मी पाहतो. माझा धीर अगदी खचत आला आहे. या महिन्याचं भाडं मिळालं नाही तर तुमचं सामानसुमान रस्त्यावर फेकून देईन असं भैया कालच सांगून गेला आहे.
छे छे, इतक्यात मजल येणार नाही. पण हे सारं माझ्याच पापाचं प्रायश्चित्त मला मिळत आहे. खरं पाहिलं असता मीच या आपल्या लग्नाला मोडता घालायला हवा होता. माझ्यामुळेच तुमच्यावर तुमच्या वडिलांचा राग झाला. माझ्याशी तुम्ही लग्न केलं नसतं तर तुम्ही आज कसे राजासारखे आनंदात असता. नको, तू असं बोलू नको, रघुनाथ म्हणाला. तुझ्याशी लग्न केल्याबद्दल मला आतापर्यंत एकदाही पश्चाताप वाटलेला नाही. मी तुला कल्पनेतही सोडणार नाही. खरोखर खरोखर तुम्ही किती हो चांगले आहात, ती कळवळून म्हणाली. मी खऱ्या भाग्याची म्हणूनच तुमचा माझा संबंध आला. पण मन राहत नाही, काय करू? हे बघ, मी यापुढे त्या मवाल्यांच्या संगतीत एक क्षणभरही राहणार नाही. पैसे मिळवण्याचा एक सोपा मार्ग ते मला दाखविणार होते म्हणून मी त्यांच्या मागे होतो. पण यापुढे मात्र त्याच्याशी मुळीच संबंध ठेवणार नाही. तू अगदी भिवू भिवू नको. हे ऐकून मला फार बरं वाटलं. तारा म्हणाली, मी आपल्याला काही विचारू का? पण आधी मला आपण वचन दिलं पाहिजे की माझ्यावर रागावणार नाही म्हणून. मी तुझ्यावर कधीतरी रागावलो आहे का? खुशाल विचार. रघुनाथ तिच्या केसावरून हात फिरवून व तिला गोंजारून म्हणाला, हे पहा, आता एक दोन दिवसाच्या आत तुम्हाला काम मिळालं नाही तर रस्तोरस्ती भीक मागत हिंडण्यावाचून आपल्याला दुसरा उपायच नाही. हे आपल्या ध्यानी आलं आहे का? ते दिसतच आहे, पण ते माझ्या हातून होणार नाही. इतकी लाजिरवाणी गोष्ट करण्यापेक्षा मी आत्महत्या करीन. पण त्यापेक्षा तुम्ही फुलवाडीला जाऊन आपल्या वडिलांना का भेटत नाही? त्यापेक्षा मरण पुरवलं. ही गोष्ट माझ्या हातून होणार नाही असं म्हणून कसं चालेल बरं? यामुळे तुमच्या मनाला किती यातना होतील हे मला समजत का नाही? पण निर्वाणीचा उपाय म्हणून ही गोष्ट नको का करायला? आपली स्थिती किती हलाखीची आहे हे त्यांना समजलं तर आपल्याला मुळीच मदत न करण्याइतके ते निर्दय असतील असं मला वाटत नाही. मग ऐकणार ना माझे? तारे, तारे, तू हे काय सांगते आहेस? तुला त्यांचा स्वभाव माहीत नाही म्हणूनच तुला या कल्पना सुचतायत. आणखी तुझा सारा स्वाभिमान नष्ट झाला काय?
प्रत्यक्ष उपासमार होऊ लागली की स्वाभिमान कुठून जिवंत राहणार? नाही नाही, माझ्या हातून ही गोष्ट कधीही होणार नाही. त्यापेक्षा रस्तोरस्ती हमाली करीत हिंडेन. तुला ठाऊक नाही, त्यांनी माझाच नव्हे तर तुझाही फार फार अपमान केला आहे. मनुष्य कितीही हीन असला तरी त्याच्याबद्दल काढू नयेत असे उद्गार त्यांनी तुझ्या माझ्याबद्दल काढलेले आहेत. मला तोंड काळं करायला त्यांनी निक्षून सांगितलं आहे. नाही नाही, त्यांना मी कधीही शरण जाणार नाही. मला रंजीला आणल्याचं समाधान मी त्यांना कधीही मिळू देणार नाही. मग या हटवादीपणाचा हवा तो परिणाम झाला तरी मला त्याची फिकीर नाही. इतक्यात बाजेवर झोपी गेलेली छोटी छोकरी रडू लागली. रघुनाथाने तिचा केविलवाणा आक्रोश ऐकला. तिला दूध हवे होते. पोटात पुरेसे अन्न जात नसल्यामुळे तारेला हल्ली दूध येईनासे झाले होते. प्रत्यक्ष परमेश्वराने निर्माण केलेला जीवनाला आधारभूत असलेला अमृताचा झरा बंद झाल्यामुळे बिचाऱ्या छोकरीची उपासमार होऊ लागली होती. तिच्या रडण्याचा अर्थ त्याच क्षणी रघुनाथाच्या ध्यानात आला. तिला घेऊन केविलवाणे तोंड करून तारा उभी राहिलेली पाहताच त्याच्या मनाची कालवाकालव झाली. विषण्ण मनाने तो त्या छोट्या खोलीत येरझारा घालू लागला. बऱ्याच वेळाने त्याचा काही निश्चय झाल्यासारखा दिसला. तारेला जवळ घेऊन तो म्हणाला, लाडके, तू म्हणतेस ते खरं आहे. तुझ्यासाठी, आपल्या लाडक्या क्षमेसाठी मी माझा अहंकार गिळून टाकायला तयार झालो आहे. बाबांना मी पत्र पाठवून काम भागवण्याचा विचार करून पाहिला, पण पत्राकडे ते कधीच लक्ष देणार नाहीत. त्यांची समक्षच भेट घेतली पाहिजे. मलाही वाटतं की आपल्या स्थितीची यथार्थ कल्पना आल्यावर ते आपल्याला झिडकारून टाकणार नाहीत. पण यात एकच आहे, फुलवाडीला जाण्यापुरते तिकिटाचे पैसेही माझ्याजवळ नाहीत. तारेने लगेच आपल्या गळ्यातले मंगळसूत्र काढले. त्यातले सोन्याचे मणी वेगळे काढून ती म्हणाली, हे मणी कुठंतरी गहाण ठेवा, तेवढ्यावर तिकिटापुरते पैसे मिळतील. उद्या उठल्याबरोबर हे काम करायचं बरं का. वडिलांकडून मदत होईल या आशेने त्या दोघांनाही त्या रात्री चांगली झोप आली. सोन्याची गुलाबदानी प्रकरण 3 येथे समाप्त. प्रकरण 2 येथे समाप्त. सोन्याची गुलाबदानी प्रकरण 2 येथे समाप्त.